केक म्हटलं की मुलांच्या तोंडाला पाणी सुटतं आणि त्यात व्हाईट फॉरेस्ट केक म्हणलं तर आहा, मुलांचा तर खूपच आवडीचा असतो. तर चला असाच मस्त आज एकदम मस्त व्हाईट फॉरेस्ट केकची रेसिपी करणार आहे. ओव्हनचा वापर न करता करणार आहे, त्यामुळे रेसिपी पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला रेसिपीला लागणारं साहित्य बघूया आणि एकदम टिप्ससहित आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्यासाठी आपण एक पातेलं घेणार आहे, परफेक्ट झाकण बसन असं एक पातेलं घेणार आहे. त्यामध्ये एक स्टँड ठेवायचं आहे. आता एक पातेलं घेतलं, दुसरं त्यावरती एक चाळणी घेतली. दीड कप आपल्याला मैदा घ्यायचा आहे. दीड कप मैदा घेतल्यानंतर आपल्याला एक कप त्यामध्ये साखर घ्यायची आहे. हे बघा, साखर एक कप घेतली. आता आपल्याला अर्धा कप केक कॉन्सन्ट्रेट घ्यायचं आहे पावडर. आता तुमच्याकडे हे पावडर नसेल तर तुम्ही अर्धा कप मिल्क पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घेऊ शकतात. चाळणीने चाळून घेतलं मस्त पीठ. टीनला थोडंसं तूप लावून मैदा लावून या प पद्धतीनुसार टीन तयार करून घेतली. आता आपल्याला एक कप पाणी घ्यायचं आहे आणि हे बॅटर हळूहळू करत एकदम मस्त फेटून घ्यायचं. त्यामध्ये व्हॅनिला इसेन्स आणि चार टीस्पून आपल्याला चमचे भरून साजूक तूप घालायचं आहे आणि हळूवार करत या पद्धतीनुसार बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बॅटर एकदम परफेक्ट या पद्धतीनुसारच तयार झालं पाहिजे. एकदम मस्त फ्लफी न तुटता तयार होणारं आणि बघा किती सुंदर असे बॅटर तयार झालेलं आहे. या पद्धतीनुसार बॅटर तयार झालं म्हणजेच तुमचा केक एकदम परफेक्ट येईल. जास्त घट्ट पण नाही, पातळ पण नाही, त्यामुळे या पद्धतीनुसार बॅटर होईल याची पुरेपूर काळजी करायची. हळूवार करत पाणी घालायचं आणि बॅटर तयार करायचं. टीनला थोडंसं टॅप केलं, प्रीहीट आपलं पातेलं झालेलंच आहे. आता हे केक आपण जो आहे तो किमान पंचेचाळीस मिनिट हा बेक होऊन देणार आहे. पस्तीस ते चाळीस मिनिट आपल्याला बिलकुल त्याचं झाकण काढायचं नाही आहे, त्यानंतर तुम्ही काढू शकतात. तर बघा, मी अगदी चाळीस ते बेचाळीस मिनिटानंतर हे झाकण काढलेलं होतं. एक किलोच्या केकला मला किमान चाळीस मिनटं लागलेले आहे आणि परफेक्ट असा हा केक तयार झालेला आहे. तर चला, केक मस्त दहा मिनिटासाठी थंडा होऊन दिला होता. त्यानंतर मी टीनमधून काढला तर बघा अगदी अलगद पूर्ण टीनला हा या केकने सोडलेला आहे. बघा किती सुंदर असा हा केक तयार झालेला आहे. एकदम परफेक्ट असा जाळीदार असा आपला केक तयार झालेला आहे. अगदी ब्रेडसारखा त्याचा रंग आलेला आहे, न जळलेला न जास्त कच्चा राहिलेला, एकदम परफेक्ट असा रंग आहे. आता शुगर सिरप करूया. त्यासाठी एक ग्लास पाण्यामध्ये किमान तीन ते चार चमचे मी साखर घेतलेला आहे. कमी जास्त प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकतात. आता दोन कप व्हिप क्रीम घेतली आणि व्हिप क्रीम मस्त बीटरनी फेटून घेतली या पद्धतीनुसार.
आता लगेच आपल्याला केकचे जे भाग आहे ते तीन करायचे आहे. तीन लेअर मी केकच्या केलेल्या आहे आज. या पद्धतीनुसार लेअर केल्या आणि एक नोझर बॅगमध्ये व्हिप क्रीम भरली आणि तीन लेअरला हळूवार करत शुगर सिरप थोडंसं टाकत या पद्धतीनुसार आपल्याला केकचा बेस तयार करत जायचा आहे. एकदम मस्त असा बेसवरती थोडंसं शुगर सिरप टाकायचं, नंतर क्रीम टाकायची, पूर्ण प्लेन करून घ्यायची, दुसरी लेअर टाकायची, पुन्हा क्रीम लावायची. या पद्धतीनुसार करू शकतात. तुम्हाला जरा फ्लेवर वेगळा करायचा असेल तर तुम्ही ते क्रश त्यामध्ये वापरू शकतात. असा आजचा आपला प्लेन एकदम मस्त व्हाईट फॉरेस्ट केक या पद्धतीनुसार तुम्हाला करत जायचं आहे. तुम्हाला सांगते मी, मुलांना प्रचंड हा केक आवडतो. तुमच्याकडे जर कोणतेही पावडर न वापरता तुम्ही अगदी प्रीमिक्स दोन कप घेऊन त्यामध्ये दोन चमचे तूप घालून पण या पद्धतीनुसार केक तयार करू शकता. तोही या पद्धतीनुसारच बनतो. तर चला, अगदी मस्त असा आपला आजचा केकच्या तिन्ही लेअर मी कंप्लीट केलेल्या आहे आणि मस्त त्याला व्हिप क्रीम लावून घेतली. पण आज आपल्याला व्हाईट फॉरेस्ट केक करायचा आहे, म्हणून त्यासाठी आज आपल्याला एकदम मस्त असं व्हाईट चॉकलेट वापरायचं आहे. पूर्ण केक असा एकदम मस्त असा प्लेन करून घेतला. इतकी सोपी पद्धत आहे आणि एकदम जास्त काही डेकोरेट न करता एकदम सिंपल साध्या पद्धतीने आजचा आपला केक तयार झालेला आहे. त्यावरून थोडीशी चेरी ठेवली ना तर तो इतका सुंदर दिसतो, अगदी व्हाईट फॉरेस्ट एकदम परफेक्ट असा दिसतो. तर चला, मुलांना आवडणारा एकदम मस्त असा परफेक्ट आजचा व्हाईट फॉरेस्ट केक झालेला आहे. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच वेगवेगळ्या केकची रेसिपी नक्की माझ्या चॅनलवर बघत राहा. यापुढे मी भरपूर अपलोड करणार आहे. तर चला पुन्हा भेटूया. Bye bye.